चला ना, आमच्या इथून ना बाहेर सगळं दिसते, बघू शकता. संध्याकाळचा मोसम कसा दिसतोय. तर हे आमचं पार्किंग, पार्किंगचं काम चालू आहे. छान फरशा लावलेत, थोडे लावायचे राहिलेत. बोर चालू करून गेलेली मी, तर पाणी चालू करायचं माझा टर्न आहे. अजून पाणी भरपूर पडते. तर हा बाहेरचा मोसम आहे आजचा, संध्याकाळची वेळ आहे. आणि ते घोडे बघा आले तिथं, मेंढरं पण तिकडे बसलेत. हे चार घोडे आहेत वाटतं त्यांच्याकडे. एक व्हाईटवाला छान दिसतोय ना. घोड्यांच्या ना पायाला बांधतात म्हणजे ना तेच लांब जाऊ नये म्हणून. भरपूर मेंढरं पण आहेत त्यांच्याकडे. पाठीमागं पण आले होते, आता नंतर दुसरी कोणतरी फॅमिली आले. त्यांच्यापाशी शेळी पण आहे आणि त्यांना इथं खायला असल्यामुळं ना इथं येतात ते लोक. ओरडतात किती. संध्याकाळचा मोसम आहे ना, त्याच्यामुळं कावळ्यांचं एकदम एक साथ चालतात. पक्षी कुठले पण ना संध्याकाळच्या वेळेस खूप छान एकजुटीने चालत असतात. आहेत मेंढरं, वा बघू शकता. तर मी साहेब चालले मार्केटला, साहेब येत आहेत तोपर्यंत म्हटलं थोडा शूट करावं. छान वाटतंय ना. साहेब गाडी घेऊन येत आहेत, तोपर्यंत म्हटलं चला थोडा शूट करावं. खाते कशी बघ, त्यांना खायला भरपूर आहे ना इथं, त्याच्यामुळं. ये ये इकडे, नाहीतर मला मारशील तू. जीवन कसं असतं ना, खूप कष्टाचं आणि खूप मेहनत आहे याच्यामध्ये. मेंढरं घेऊन डोंगराला जायचं फिरायला वगैरे. जेवण बनवायचं चाललं आहे त्या मावशींचं. रात्री असं उघड्यावरती झोपतात, असं टँट बांधतात आणि झोपतात तिथेच. तर चला आज आपण इथंच थांबूयात ना, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, है ना. जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे चॅनल चांगला चालेल. तर आपण थांबूयात. आजचा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.